नमस्कार मंडळी, कसा वाटला माझ्या मुलीचं लग्न? तो लग्न हो का रे? महामेळावा झालाय माझ्या मुलीच्या लग्नाचा महामेळावा. एखाद्या मंत्र्याच्या मुलीच्या लग्नात राहत नाही एवढे लोक. सकाळी हात सुटला तर सायंकाळी बायको घरी भेटली, एवढे लोक. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा का मजाक हो? अरे 2 ते 3 महिने झाले माझ्या मुलीचा लग्न होऊन, तरी लोकांच्या हाताची वाद जावाला तर भाजी कशी झाली असेल? मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. 15 दिवस 15 दिवस 15 लोकांनी भांडे घासले तरी घासून नाही झालं तर बर्तन किती लागले असतील? लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. मग 40 बोरे 40 बोरे निवळ मीठ लागला तर वराड किती जेवला असेल? लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. अरे 40 बोरे मीठ लागला तर वराड किती जेवला असेल विचार करा. लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. 5 ट्रक निवड मिरच्या लागल्या तर मिरची भजी किती झाली असती? लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. ह्याच्या बहीण गुलाबजामुन फुटबॉल एवढाले पंक्तीवर दिलो तर लोकांना विचार पडला खायचा का चुरपाचा हो म्हणून. मग एक माणूस विशोध हातोडीने फोडायला पाठवा लागला, तेव्हा लोकांनी फोडू फोडू गुलाबजामुन खाल्ले. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. ह्या सत्री एवढाले पापड असे धरून खात ना वाचले डोक्यावर धरून जात. ह्या लंब्या लंब्या चवडीच्या शेंगा सगळ्याच बनवलो. मग नूडल सारखे चुरपत आणि वाचल्या खांद्यावर मांडून घरी नेत. हे विटा एवढाली पाटोडी कापू कापू खात तरी संपत नव्हती. लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. आणि तो माझ्या पोरीच्या लग्नाचा वाजा. नुसता नाव घेतलं तरी लोकांच्या मनात धून तयार होते. अरे 2 ते 3 किलोमीटर तर नुसते वाजंत्रीच होते. असा वाजा वाजवत होते, असा वाजा वाजवत होते, लोकांना लाचावल्या खाली जागा भेटत नव्हती तर सलापावर जाऊ जाऊ नाचत. जे वावरात होते ते वावरात नाचत होते. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. अरे एक घोडा लागत होता, एक घोडा लागत होता तरी 2 पांढरे शुभ्र घोडे बोलावलो. अरे जावई माझा दष्टपुष्ट आहे, जर घोड्यावर बसला ना घोडा खाली बसला तर, म्हणून एक स्पेअर मध्ये ठेवलं होतो. दुःख एका गोष्टीचा होता, घोडा पांढरा आणि जावई माझा काळा होता.
लंडनहून मेकअप मॅन बोलावलो आणि त्यानं असा माझ्या जावयाला गोरा केला, असा गोरा केला, ज्या बहीण घोड्यावर जावई बसला का जावयावर घोडा बसला तो समजत नव्हता. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. तुफान अशी मानव वाटणी केलं, 25 झाले कापलं तरी कमी पडले. पेटी अलग, खुरा अलग, केवळ संगीसाठी विशेष व्यवस्था. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. काल परवाच माहिती आली माझी पोरगी दोन जीवाची आहे म्हणून 5 बोरे काजू पाठवलो. माझी पोरगी अशी दुरून काजू खाते, खाली पडले त्या कोंबड्या खाते, त्या कोंबड्या आम्ही खाऊ. मग नातू कोणाचा हो? संपतचा हो. अरे रस्त्याने चालत निघाला तर रस्ता हल्ला पाहिजे, चुकून धावत आला तर पायातून धुंगा निघाला पाहिजे. नातू कोणाचा हो? संपतचा हो. नातू कसा असा महाराष्ट्र हिंद केसरी पहलवान झाला पाहिजे. या गावातल्या पोरी माझ्या पोरीचं सुख पाहून झुरते. आपल्या बापाला म्हणते लग्न करशील तर संपत काका सारखा कर. मी म्हणलो काका कशाला म्हणता, मला बाबा म्हणा, मीच लग्न लावून देतो.
चाल का नाही ना? सुभाष बा सुभाष मधात पडू नको रे, तुझ्यावर देईन.
कोनो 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 अरे बाप रे, कोणाचा जावई होता उभ्या गलीना पोरीला सुतवत नाही. अबे सुतव, तिला सुतव ना, तिच्या मायबापाला सुतव. अरे बाई कसे संस्कार दिला तू.
बापरे, बेकार मधामध्ये आलास का तू का?
हा
आर पार काळी तिच्या पोटामध्ये टाकत होतो.
मरल नाही माझी पोरगी.
मेलीच पाहिजे, मेली पाहिजे. अशी पोरगी चिती राहून कोणता फायदा आहे का? साऱ्या गावभर माझी बदनाम करून ठेवली आहे बाई ना.
अरे बापा, बदनामी म्हणजे कोणाचे भांडे घासलीस हो? नाही नाही म्हणते.
भांड्याची गोष्ट नाही, साला सुपारीची खांड नाही खाऊ मी. आणि हे बाई माझ्या नावाची त्या पांढऱ्यावर उधारी करून ठेवते तुझ्या.
असे होते कमी जास्त समजून घ्या.
का समजून घेऊ आणि का कमी जास्त होते? बापरे, आता तू एक काम कर, 7-8 एकर कास्तकारी घेऊन देईल.
हा घेतो.
बाबा घेतोय म्हणतेस ना, दचकतेस काय ना का? तेवढी लायकी आहे मामा तुझी.
हो
7-8 एकर कास्तकारीच काय ले, चांगला 100 एकर वावर घेऊ शकतेस, कारण का मुख्यमंत्री साहेबाच्या जवळच आहेस ना. आणि त्या वावरामध्ये धान नाही लावायचा, तमाखाची आणि सुपारीची झाडं लावायची आणि दिवसभर धुरावर बसून घोट बनवली खरं इच्छा.
हा होते, समजून घ्या.
का समजून घेऊ मी, का समजून घेऊ? तुला सांगतो मामा, माझे मित्रमंडळी घरी येतात, चहा पाणी झाल्यानंतर आपल्याकडचा खर्रा काढतात आणि खातात.
हा येतात, खातात.
थोडीशी जरी खर्ऱ्याची झिल्ली वाजली तरी या बाईचे कान टाहू काढते, अशी पडदा सरकवून पाहते.
अशी पडदा सरकवून पाहत.
हा बरोबर आहे?
हा बरोबर आहे?
नाही नाही, हा बरोबर आहे.
नाही नाही बरोबर आहे का?
कोणाला सांगत आहेस तू?
कोणाला सांगू मी?
तिला सांग ना का?
हा बरोबर आहे का? नाही म्हणते.
नाही नाही नाही. अरे तू खासच लग्न लावलास मामा आमचा. किती गावची साऊंड सर्व्हिस होती का?
51 गावची साऊंड सर्व्हिस नाही आणि एक पेंडालचा पल्ला नाही बांधला आणि त्या चिंचच्या झाडामध्ये लगन लावून आमच्या बेइज्जती केलास.
नाही नाही नाही, त्याचा काय झाला जावाई बापू, पूर्ण साऊंड सर्व्हिस निघाल्या होत्या येण्यासाठी, नेमका लॉकडाऊन लागला, तिकडेच थांबल्या का तेथे नेऊन आपला धोतर बांधतो.
हा नाही नाही मामा, धोतर नको बांधू का, धोतर नको बांधू. धोतर बांधशील तर मुख्यमंत्री साहेबाची इज्जत नाही जाईल का?
मग का म्हणशील पक्ष हा चड्डीवर आला म्हणतो.
हो, आणि मग लोक सिक्का खोटी मारतात. हा प्रश्नच आहे.
हो,
बस बस मामा, खोट बोलावं तूच. <laughs> जगाच्या पाठीवर तुझा इतका खोटारडा माणूस नसेल का? का नलकंडासारखा हसतेस का?
आमच्या पक्षाचे ब्रीद वाक्य आहे जावाई बापू, खोटे बोला पण रेटून बोला.
कोणते? हा, वा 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 वा, बाप तर आहेच पण पोरगी तेही खोटी बोलावले बापापेक्षा पराक्रम. बापरे, चेहरा नाही बदले बाईचा खोटा बोलतो का? जीव देऊन देईल माणूस याच्यासाठी. वा, बस बस बस. आणि मामा, किती ट्रक मिरच्या होत्या?
हा
5 ट्रक मिरच्या नाही आणि एकाही भज्यामध्ये मिरची नव्हती. पुरे तरोट्याच्या शेंगा टाकून आम्हाला भज्या चारला.
जावई बापू, त्या तोरोट्याच्या शेंगा नव्हे, त्या मिरच्याच होत. या वर्षीच्या वातावरणामुळे कुपोषित पिकल्या.
मिरच्याही कुपोषित पिकतेत नाही. तू म्हणतेस तर काही होऊ शकते का? बस बस बस, खोटा बोलावा तूच. अरे अरे अरे, का बिनसर सारखे हसता का मामा? मला कधी कधी असा लागते मुख्यमंत्री साहेबाजवळ एक शिष्टमंडळ घेऊन जावा आणि साहेब या बिचाऱ्याले फोकणारे पुरस्कार तरी द्या म्हणा.
हा हा,
वा, आहेच त्या लायकीचा.
हे आमच्या पक्षासाठी नवीन गोष्ट थोडी आहे.
म्हणजे असे पुरस्कार बहुत आहेत का? वा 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 वा, बस नलकंडपणाची हद झाली का तुझ्या? मानावं लागेल का मामा? मामा, आणि ते गुलाबजामुन, असंच गुलाबजामुन होते मामा, किती सुपर गुलाबजामुन का.
हा
त्या गुलाबजामुनचा एवढा प्रभाव पडला, मोठे माणसाचा सोड मामा, लहानचे ताने तुले पोरा तरी पिते गुलाबजामुनच म्हणून बोलते.
हा हा
हो, पारण्यामध्ये असा झोपलेला पोरगा असेल ना तो तरी असा रडत उठते. बाबा तुमच्याही गावी?
हा, लग्नाच्या दिवशी मायाच्या पोटात असेल बेटा.
हो, असं बस असा रडत उठते पारण्यातून, मम्मी मम्मी गुलाबजामुन गुलाबजामुन.
हा
हो जी, का त्याची टेस्ट होती आणि का त्या गुलाबजामुनचा साईज होता मामा.
हा,
सोनपाखराचे अंडे तरी मोठे राहत. कावल्याची बेइज्जती केला जाते.
नाही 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 जावे बाबू, ते साईजवारच होते. त्या आचार्यानं कंटिन्यू पंखा चालू ठेवला, ते आकुंचन पावले. बरं झालं वेळेवर जाऊन मी पंखा बंद केलं होतं, नाही तर पाकच वळावा लागला.
हा, तेवढी मेहरबानी केला असता बरा झाला का, नाही तर नाही का विनाकारण माझी इज्जत खराब झाली असती माझ्या गावात. बस बस बस, मानावं लागेल का खोटा बोलावा तूच. तुझ्या तोंडात तर सरस्वतीच बसली आहे का? मामा, आता ह्या गोष्टी सोड, अत्यंत महत्वाची गोष्ट सांगतो.
हो जी.
आता हे अगोदर आहे आपला एक गरोदर आहे,
कहाचा गरोदर म्हणते हा?
गरोदर आहे म्हणतो मी.
कोण कहाचा गरोदर म्हणते हा?
का जाण का?
बापा
गरोदर ते राहील का मी राहील का?
दोन जीवाची आहे.
अच्छा, तुझ्या गावी दोन जीवाची म्हणतात का?
हो हा
हा, दोन जीवाची आहे. त्या अंगणवाडीतून गरोदर मातेचा आहार भेटला, तो खावायला नाही पाहिजे, खावायला नाही पाहिजे का?
भेटला. खावायला पाहिजे, खावायला पाहिजे का?
कोणाला सांगत आहेस तू?
कोणाला सांगू मी?
तिला सांग ना का?
हे खावायला नाही पाहिजे का?
हो हो,
हो म्हणते.
नाही खाल्ला, नाही खाल्ला.
हा
आणि तो आमच्या घराजवळच्या त्या मयुरीला करिश्मीला नेऊन दिला.
अच्छा, म्हणजे यावर्षी पुन्हा दोन जीवाचे आहेत त्या.
मी माझ्या गावच्या पोरीची गोष्ट सांगत आहो, तुझ्या गावच्या नाही.
अच्छा, मला वाटलं आमच्या गाव.
आणि ज्या पोरीची गोष्ट सांगत आहो ना, त्या अंगणवाडीत जाणाऱ्या पोरी, त्याच्या मायला नेऊन या बाईने विकला तो आहार आणि त्या पैशाचे खर्रे घेऊन खाल्ले.
हो हो हा आहे
आता मला सांग मामा, तिच्या पोटामध्ये माझा बाळ आहे आणि हे जर असेच खर्रे खात राहील तर तो बाळ सुदृढ पैदा होईल का कुपोषित होईल का?
काय कसा होईल हो बाई?
का जाण का?
काय जाणार का?
डोकसा खराब त्याचे.
माझ्या पोरीचा डोकसा खराब देते.
नाही बे, पक्कीच झोला झेंडी खानदा नाही झाली. पण पाय मामा, मी सांगून ठेवतो, हिच्या पोटातला बाळ जर हिच्या खर्रे खाण्यापायी कुपोषित पैदा झाला तर हिच्या सकट मी तुझी
हा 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 ए कापून टाकेन आला. अर्धा तास झाला याला माझ्या कियात करत आहे. अरे कोणी असता तर कापून टाकलं असतो. बहुत गोष्टी सांगते. हा कोटी गेला बाई, कुठं आहे?
अगं तुझ्या भेवाच्या मारे त्या टेबलाच्या मागं लपलाय. काही म्हण पण असे डायलॉग मार.
पायरवा ठाकरेचा झुलगुंबा फोडतो ना. कोटी गेला हा, कापून टाकेन. का समजते मला हा?
आजी कुठे गेल्या जी? अगं थांब ना का, सांगू दे ना कुठे गेला आहे का?
हा
हे वाय तीच लपलाय बापू.
हा तोच त्याला तू तरी न उठ.
थांब, याचा सुरकुड्यानं उचलतो.
हा
हो तिकडं सांगतो म्हणते.
होते ना ग मामा. तलवार पतली येऊन गेली ना, हातही पतला होताय तुझा.
पतला नाही झाला जावाय बापू, थार आली त्याला.
अगं पण हा तुझा राग हो का का हो का?
अजूनही जावाय बापू, तुम्ही आमच्या खानदानीचा राग पाहिलाच नाही अजून. एकदा माझ्या बापाचा असा पातीचा बैल बसला, असा उठवताच उठवते उठवताच उठवता नाही उठला. नेली हे तलवार तिथे जाऊन जाग्यावर कापला. पाच गावात चर्चा चालली, हा राग हो का का हो म्हणून. मग
बापू बाकीच्या गोष्टी मग सांगत बस, पण आता पक्की भूक लागून गेली का?
जा खातो आतमध्ये. हा, तो माझा साडा वहिनीला भेटायला म्हणून घरी पाहुणा आला. म्हणलं साडा पाहुणा आला, कोंबडा कापला पाहिजे. कातीचा कोंबडा कापला साल्याला. म्हणलं चरे जेवण करायला. तर दाजी म्हणते थोडीशी पाजा, एक पाव पाजलं. दाजी म्हणते पुन्हा पाजा, दोन पाव पाजलं. दाजी म्हणते पुन्हा पाजा, तीन पाव पाजलं. किती पाजलं?
तीन पाव.
पचल तेवढीच घ्यावा ना. नाही पचली, जेवलाय नाही आणि तसा झोपला. रातभर बाजावर फल फल मुतला.
सकाळी उठला ना म्हणते दाजी जातो. बा म्हणलं कोटी हे वाकर का माझा बाप धुयाल? दिवसभर वाकर धुवून मागलो बडव्याला.
एकच वाकर दिवसभर धुतला?
एक खराब केला घरातल्या एवढ्या वाकरा धुवून मागलो.
अव हे बोहारे, अव तिकडे बसून पुकलावा काऊन माझ्या इज्जतीचा भाजीपाला करतात, मरीन थुतरावर लाते.
बागा बापू हा माणूस खाताने घेताने दोघेही असा त्रास देते.
काय त्रास देता माझ्या पोरीला? दोन जीवाच्या टायमा टायमावर जेवा लागते. मग तो माझा सासरा मुलीला भेटायला म्हणून आला आणि लावली माझ्या मागे किटकिट. माझी पोरगी होती कशी नाही कशी झाली कशी, झाला थेरडा जेव घेऊ दिलं.
कापल्या का?
मुठभर कवच कुर्ला बिस्तरावर नेऊन सोडलं. रातभर खाजव खाजव लाल मारुती झाला. केव्हा उठून गावाला गेला तर पत्ताच नाही. मरून गेला माझा सासरा, पण पुन्हा माझ्या घरी पाहुणा नाही आला.
बापू कवसपुरीचा डब्बा आणू?
हा आणो नाही. हा हे केवढे केवढे मोठे मुर्रा म्हैस आमच्या घरी होती. हे अशी दूध वगैरे काढू देत होती. नेमकी बाल्टी उचलावं गेला का
अगं बापू मी भात खात
तू त्याची काहाला बसतेस, तुला माहित नसेल मी पोझिशन घेतो म्हणून.
अबे तुला पहिलेच म्हणलो का तिकडे बस म्हणून, पण नाही भलती जमा टाकली. हे
तुम्ही गोष्टी ऐका ना, कोटी आपली टिरिंग टिरिंग
टिरिंग टिरिंग मी का करत होतो?
तुम्ही म्हशीवर बसले होता?
हा
नाही, म्हशीचा दूध काढत होतो.
हा हे आमचे मुर्रा म्हैस अशी दूध वगैरे काढू देत होती. नेमकी बाल्टी उचलावं गेला
बापू
तू देतीस का आले बसतेस वा.
हा उई नाही देत तर धडके उई नाही देत.
हा का हो?
काही नाही मामाजी, तो डॉक्टरांनी मला सांगितलं की म्हणजे स्नायूंचा त्रास आहे ना मला, कधी कधी जेव्हा हुकते अरे तो व्यायाम करत जा म्हणे.
हा आता मी का करत होतो?
तुम्ही म्हशीवर आपला दूध काढत होते
हा हे आमचे मुर्रा म्हैस दूध वगैरे काढू देत होती. नेमकी बाल्टी उचलायला गेलो का फक न लात मारत होती. जावय बापू 2-4 दिवस पाहिलो
मग कापल्या का?
नाही जी विकलो.
विकल्या
5 वर्ष टंटा मुक्तीचा अध्यक्ष होतो मी.
तुम्ही?
हा तो आमच्या गावचा पांडुरंग, तो त्याचा जावई त्या मुलीला नेत नव्हता. म्हणला ए पांडुरंगच्या जावई त्या मुलीला नेतस का नाही नेस? म्हणतो नाही नेत. कसा म्हणत?
नाही नाही
बांधार याच्या आंब्याच्या झाडाला म्हणलं. ते थंडीचे दिवस, आंब्याच्या झाडाला बांधलो, पूर्ण कपडे काढून खालून पाणी सोडलं, वरतून पंखा लावलो. असा ठुटऱ्याला एवढा मोठा माणूस एवढासाच झाला. सकाळी तंगड्या धरून उचललो, म्हणलं ए पांडुरंगच्या जावाई त्या मुलीला नेतस का नाही नेस? म्हणते हो हो हो. कसा म्हणते?
हो
तेव्हा त्याच्यावर भाराभर तरीस टाकून भुजलो, तेव्हा लंबा झाला. आणि तेव्हाच्या पोरीला घेऊन गेला. अजून ते 5 लेकराचे माय झाले आमच्या गावाला येवाले. तर कसा म्हणता मग भुजू?
नाही नाही.
हा
कोमल चल, आम्ही आमच्या गावाला चालले जाऊन, एसटी सुटेल आमची.
बापू जाऊ.
का तुला घरी भारत माता ठेवू?
नाही.
हा
चला तिकडून इकडं, इकडून तिकडं. ओ
कर्म फुटले माझे.
हा
मामा थोडासा जहर आहे तुझ्या घरी.
कालच उंदरा खाल्ला तर नाही मेले, पुढा येऊन नाचत खाल्लं खाल्लं.
हे कोणती बिमारी होची मला समजून नाही राहत. अरे हातातून काहीच पळो. त्या दिवशी एवढी मोठी लोणच्याची बरणी फोडलं नाही पाहिजे तरी त्या गोष्टीचा गम नाही.
हा
जशी बरणी फुटली तशीच हा का होता?
अरे बापरे, घोड्यानं असर केलं.
घोड्याला असर केलं म्हणजे
हिच्या मायाला धरून गोव्याला फिरावला गेलो होतो, त्या समुद्राजवळ घोड्यावर बसवलं होतं, तर तो ही ही करत होता. हे मायाच्या पोटात होती तर असर झाला असेल अभिमन्यू सारखा.
मामा, मग हिच्याही पोटामध्ये माझा बाळ आहे, तो घोड्यासारखा तर नाही होईल ना?
हा हा नाही हो नाही, घाबरू नका तुम्ही. आमच्या गावच्या वेटरनरी डॉक्टर आहे, त्याच्याकडून सल्ला घेईल मी.
चला आता जात आहोत बापूच्या पाया लागून जाऊ. यांच्या
हो, लग्नामध्ये आशीर्वाद द्यायचा राहूनच गेला बेटा.
हा नाही मामाजी, तुमचा दोष नाही आहे तो, व्यापच तेवढा होता.
हा हा व्यापच तेवढा होता.
लागा लवकर. काय नाही करे लागा. खरे तर सांग ना.
कापून
नाही नाही बापू कोंबडी कापीन म्हणते.
नाही नाही, मी कोंबडी नाही खाऊ, कोंबडीचे अंडे खातो.
हा बर, कोंबडीने अंडे टाकल्यावर कापून घ्या.
लागा लवकर. खरे तर सांग ना.
राहू दे, मग दुरूनच पाया पडतो.
ठीक आहे.
बापू डंडा.
म्हणजे हा कशाला नेता?
हे नाही का आपलं तुमच्या फाटकेमध्ये कुत्रे पाहून बसून आहेत.
माझं नाव सांगा ना द्यायला.
तुमच्या गावचे कुत्रे नावानं ओळखतात,
जावई बापू त्या दिवशी थोडीशी सणकवून येत होतो, आडवे तिडवे बसलो, कुंदत आलं, पूर्ण चेपकले ते, भूक ते धावत नाही.
धावत नाही ना?
हो हो या मग चला या.
हा मग तर नाही घाबरत जी मी. मामाजी कळव मग आम्ही तुम्हाला बातमी बारशाची.
काय की घाबरू नका जावई बापू, अजून 5-6 पोते काजू पाठवतो मी.
नाही मामाजी, रिकाम्या हाताने या आणि नातवाले आशीर्वाद द्या, लगेच धरून येण्याची काही गरज नाही.
बर बर, मग सांगा तुमच्या आईला ना आमच्या इवान बाईला सासरा येते म्हणा माझ्या तयारीत राहील.
कोमल, तू यांना सांगितलीस नाही? माझी आई तर माझ्या बालपणीच वारली ना.
मग शेजार नेलं सांगा.
अजी पण काहून?
लेझिम धरून फाट्यावर नाही येतील, नाचत नाचत नाही येईन का मी?
अरे हो बरोबर आहे, मुख्यमंत्री साहेबाच्या जवळचे आहात तुम्ही.
हो
मिरवणुकीत गाजावाजाने येण्याची तुमची सवय नाही का?
हो
ठीक आहे, सांगतो आमच्या गावच्या बायांना.
हा हा
आता त्या लेझिम धरून येतात की आणखी काय धरून येतात तो कोणाच माहिती.
हा, फक्त तुम्ही पाठवा जावाय बापू, नाचवायची जिम्मेदारी माझी. बाबा त्या काळातला फुगडी स्पेशलिस्ट आहो मी.
काय सांगता नाही झाला मग तर आमच्या गावी घागरामध्ये एकच होईल.
नाही तर का तर पुरा. हो
चल
कुत्री हो.
ये मी हो, तुझी मावशी हो.
कुत्रीची मावशी मावशी
हा दोघे पोरी गेल्या तेव्हा तिथे येते खाटे खाली ना, काळजी घेते माझी. तिच्या मावशीचं नाव दिलो येमू.
नाही, खाटेखाली येते ठीक आहे, पण काळजी घेते म्हणजे
हा बसते आपली जवळ.
हो का? दाजी म्हणून पप्पी घेत असेल नाही? दाजी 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 म्हणत असेल नाही? पहा ना, शेवटी साडीचा किती प्रेम तुमच्यावर, कुत्रीच्या रूपात भेटत आहे.
नाही का प्रेम महत्वाचा, कुत्रीच्या रूपात भेटते का कोंबडीच्या तो नाही पाहत.
बर
या
मामी,
हा बायको माझी मामी म्हणा तिले यमी.
अरे पण हिची मावशी होते.
हा पण ते मावशी पण तिचं नाव यमी आहे ना.
ये मी संपत मामाजीचा जावई ना.
हा
ओळखलं ओळखलं म्हणते. मामाजी तुमच्या गावचे कुत्रे किती बोलके आहेत नाही?
नाही का?
मामाजी एखादा पिल्लू द्या ना.
हा कुत्रीच नाही ना, डिलिव्हरी झाल्यावर वापस करता.
हो तोही बरोबर होता नाही का? म्हणजे उत्पन्नात घट नाही.
घेत नाही या जागा नमस्कार नमस्कार नमस्कार. हा
आता करा आला.
ज्या कामासाठी मी तुमच्यापर्यंत इथे आलो तो काम तर सांगितलंच नाही.
कोणताची
मामाजी तुम्ही या तलवारीने आज माझे तुकडे तुकडे केले तरी चालेल, पण जोपर्यंत ही खर्रा सोडणार नाही तोपर्यंत मी हिला इथून नेणार नाही.
सोडते माझी मुलगी खरा सोडते. मुली माझ्या डोक्यावरची शपथ घेऊन सांग जावाई बापूला मी आजपासून खरा सोडलाय म्हणून.
अजी नाही सोडेजी, तुमची शपथ तर किती वेळ खाऊन झाली, मला तर मोजेच नाही.
हा
एवढंच नाही मामाजी, तो तंबाखाचा डब्बा आणून दाखवला, त्याच्यावर कॅन्सरचं चित्र दाखवला.
हा हो हो
मी म्हटलं बघ मरून जाशील, माझी जिंदगानी खराब होईल. नाही आहे घे बाई,
हो बाई, हो बाई, एवढाले बेंड होते ना, टच न फुटते, मरून जाशील घे. माझ्या डोक्यावरची शपथ घेऊन सांग जावाई बापूला मी आजपासून खरा सोडलाय म्हणून. आणि खोटी शपथ घेऊ नको. मी जर मेलो तर माझ्या चितेवर 10-20 बाया सती जातील, मग गाव खाली होईल.
घे ना चाल.
घे ना हो.
मी माझ्या बापूच्या डोक्याची शपथ घेऊन सांगते, मी खरं नाही खात.
का करंट चेक करते
तुझ्या बापाला पाहिलं का अशी शपथ घेता नाही?
कापून टाके.
नाही नाही, कशी घे कशी.
हा घे मग.
बापूच्या डोक्याची
का घेणारे मरी नकावर बुकी. चाल खंबीर बनायला घे, चाल.
मी नाही का बापू.
माझा उडण खटोला. ए जास्त लढू नको, तुझे डोळे खाली येते.
बहुत येल पडून राहिलीस ना. बापरे, लग्नामध्ये सार होत होती तर तही तर नाही रडली है.
हा
मार तसा माझा दुपट्टा धरून पराली आणि मार अशी हलवे आणि मार त्या वाजाच्या समोर हुल्लाला हुल्लाला आणि आता येल पडते.
काऊन का म्हणते तुले?
पाय का बापू उलाला म्हणते.
त्याला तू गुलाला म्हणजे सरले सरले लग्नामध्ये घे.
मी माझ्या बापूच्या डोक्याची शपथ घेऊन सांगते, मी करा नाही का नाही का.
हा जावई बापू, अरे माझ्या मुलीला घरी आणून देते. अख्ख्या गावामध्ये तोऱ्यानं मिरवणारा मी जर माझी मुलगी घरी आली असती तर माझी गावात काय इज्जत राहिली असती? या तलवारीला घाबरला बे, या भोपड्या तलवारी. त्या बहिणी वांगा नाही कापत मनकुटी कापत. नुसत्या माझ्या डायलॉगला घाबरला आणि हा एवढ्यावरच घाबरला. मी याला माझ्या नाटकातले डायलॉग अजून सांगितलोच नाही. एकदा आमच्या गावी महाभारत नाटक काढला आणि त्याच्यामध्ये मला दुर्योधनाची भूमिका दिला. एवढा मोठा गदा माझ्या हातात दिला. त्या बहीण तो माझ्याच्यानं उचलतच नव्हता. मग माझ्या केवळ संगी भेटला. अबे संगी म्हणतो एक पाव पे गदाई उठते ना रोले फुटते. एक पाव पेला, गद्याला अशी लात मारून खांद्यावर नेलं आणि गेलो स्टेजवर आणि म्हणलो, ए पाच पांडव, 500 भाव स्टेज सोडून पोराले तर आले. नाटक कॅन्सल. दुसऱ्या वर्षी रामायण नाटक काढला ना, पुन्हा मला ते रावणाची भूमिका दिला. पुन्हा माझ्या केवळ संगी भेटला आणि ते संगी घेते दोन पाव घेतलं आणि तो खळंग धरून स्टेजवर गेलो आणि म्हणलो, ए राम लक्ष्मण. दोघे भाऊ तेहतीस थंडे पडले, ते उठलेच नाही. पण दुसऱ्या वर्षी नाटक कॅन्सल. तिसऱ्या वर्षी याच्यामुळे नाटक कॅन्सल होते म्हणून मला ते झोपेची भूमिका दिला आणि नाटक काढला महान प्रतापी कुंभकर्ण. चार पाव पेलो आणि त्या बाजेवर जाऊन झोपलो. जेसीबीनं हलवला तरी नाही उठलं. तिसऱ्या वर्षी नाटक कॅन्सल. चौथ्या वर्षी याच्यामुळे नाटक कॅन्सल होते म्हणून मला नाटकातच नाही ठेवला आणि नाटक काढला झाशीची राणी. नटी घोड्यावर बसून हातात तलवार घेऊन आली. तिला येवगीव दिलं ना, त्या पण जे घोड्याला पिढी लाजवलो आणि जे घोडा पळाला, अबे घोडा पळाला ना नटी पळाली.
चौथ्या वर्षी नाटक कॅन्सल. मी नाटकात राहीन तरी नाटक कॅन्सल आणि मी नाटकात नाही राहीन तरी नाटक कॅन्सल. तेव्हापासून आमच्या गावाचं नाव पडला नाटक कॅन्सल. घोडे नाकाना आत्महत्या केलं, बिडी जशा जागी लाश. बोट बोललो, झोपतो मी.